गोष्टीचे नाव आहे ससुल्या हसला. गोष्ट लिहिली आहे बजरंग पावरा. एका जंगलात रावड्या नावाचा ससुल्या राहत होता. खूप ससुले त्याचे मित्र होते. सगळ्या मित्रांसोबत तो राहायचा, पण तो कधीच हसला नाही आणि सारखा उदास राहायचा. त्याचे मित्र खूप म्हणायचे, रावड्या चल रे खेळूया, पण तो जायचा नाही. ससे त्याला गमती करून दाखवायचे, पण तो हसायचा नाही. कोणीतरी गाजर घेऊन उड्या मारत मारत त्याच्याकडे यायचे, पण रावड्या काही हसायचा नाही. एके दिवशी फिरता फिरता रावड्याला छोटासा आरसा सापडला. आरशात बघितले तर त्याला एक पांढरा शुभ्र ससा दिसला. त्याला गंमत वाटली. सशाने मागच्या बाजूला बघितले, कोणीच नाही. पुन्हा बघितले, परत त्याच्यात त्याच्यासारखा ससा दिसला. त्याने जीभ काढली. आरशातल्या सशाने पण लाल भडक जीभ काढली. कान वर केले तर आरशातल्या सशाने पण सुपा एवढे कान वर केले. नाक हलवले तर आरशातल्या सशाने पण नाक हलवले. आरशातल्या सशाच्या गमती पाहून रावड्या हसला तर आरशातला ससा पण हसला. परत एकदा हसला. परत परत करून बघितले, रावड्या पण परत परत हसला. हा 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 हा. रावड्याने तो आरसा त्याच्या मित्रांना दाखवला. सगळ्या मित्रांनी रावड्याने केले तसेच केले. सगळ्यांना मज्जा आणि गंमत वाटली. सगळेच उड्या मारत होते, कान ओढत होते, हसत होते. आरसा पण हसत होता. सर्वांच्याकडे पाहत रावड्या पण हसत होता. रावड्या आज पहिल्यांदा हसला हे बघून त्याचे मित्र खूपच खुश झाले. सर्वांच्या हसण्याने रान भरून गेले. परत आरसा घेऊन रावड्या आईकडे गेला. रावड्याचा आनंदी चेहरा बघून आईला खूप आनंद वाटला. आरसा आईला दाखवला. आई म्हणाली, अरे वा, मस्तच आहे की ही गंमत. यात आपणच दिसतो. रडताना, चिडताना, हसताना. तू पाहत जा हं, तुला कोणता रावड्या आवडला? रावड्याने रडून पाहिले, रागावून पाहिले, हसून पाहिले, पण त्याला आवडला हसणारा रावड्या. रावड्या नाचू लागतो. मला आवडतो हसणारा रावड्या, हसणारा मी, गमती करणारा मी.